हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे बघा, मी 1 किलो चिकन आणलेलं आहे. त्याचं मी खरडा चिकन असं बनवणार आहे. तर त्यासाठी मी स्वच्छ असं 2-3 पाण्याने चिकन हे धुवून घेतलेलं आहे. त्याला ना आपण आता प्रथम मॅरिनेट करून घेऊया. मीठ घालूया, 1 चमचा धना पावडर घालायची, हळद घालायची आहे. चांगलं असं चोळून घ्यायचे आपल्याला मस्त. 15-20 मिनिटात हे असेच ठेवून देऊया आपण, म्हणजे हे चांगलं मीठ मसाला मुरतो आतमध्ये चिकनमध्ये आणि चिकन पण लवकर शिजतं. तर हे 5 चिकनला आपण 15-20 मिनिटं झालेलं आहे, मुरत ठेवलं होतं मसाला. तर तेल गरम झालेलं आहे. तर त्यात आपण हे चिकन घालून घेऊया. आता याला पाणी न घालताच आपण पहिले शिजवणार आहोत, म्हणजे चव पण छान लागते आणि मऊ सुद्धा असे खोबऱ्यासारखे पीस पण शिजतात. पाणी घातले का मग ते असे गिळगिळीत शिजतात. 5 मिनिटं तरी आपण बिना पाण्याचे 5-10 मिनिटं शिजवून घेणार आहोत. त्याच्यावर आपण आता झाकण ठेवून घेऊया. वर ताटामध्ये पाणी ठेवायचं म्हणजे खाली लागत नाहीये आणि चिकनला आपण पाणी सुटतं. 5 ते 10 मिनिटं आपण असं शिजून द्यायचंय. नंतर पाणी घालू हे गरम झाल्यावर. हे पहा, खरड्या चिकनसाठी आपण वाटण करणार आहोत. मी खोबरं भाजून घेतलेलं आहे, हे आलं आहे, हिरवी मिरची तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त कसं करायचे तेवढं घाला. हे मी मिरची घेतलेल्या आहेत चांगल्या भाजून तेलामध्ये, लसूण घेतलेलं आहे आणि जिरं हे सगळं तेलामध्ये भाजून घेतलेलं आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. तर हे सर्व मी मिक्सरमध्ये वाटून घेते. हे सर्व आता मी मिक्सरमध्ये वाटून घेते.
हे पहा, मी एकदम अशी पेस्ट पण नाही केलेली, असं थोडं मोठं मोठं ठेवलं दरदरा, एकदम बारीक पेस्ट नाही करायची, कारण आपण खरडा चिकन करणार आहोत, थोडंसं मोठं मोठं राहिलं पाहिजे. आता आपण कढई गरम करण्यासाठी ठेवूया. हे पहा, आता आपण कढई गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. खरडा चिकनचं आपलं वाटण झालेलं आहे आणि मी चिकन पण पहिलं शिजून घेतलेलं आहे. पहा, आता तेल गरम झाले, त्यात थोडंसं जिरं घालूया. खरडा चिकनमध्ये जिरं खूप छान लागतं. नंतर आलं पेस्ट, लसूण पेस्ट आणि मग कांदा. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला, कच्चेपणा जाईपर्यंत. हे बघा, कसा कांदा झालेला आहे, मस्त कलर बदलला आहे. कच्चेपणा घालवायचे आपल्याला. हे पहा, आपला कांदा झालेला आहे. आता आपण जे हिरवं वाटण करून घेतलेलं आहे ना, ते घालून घेऊया. खोबरं, आलं, लसूण, हिरवी मिरची आणि जिरं हे सगळं भाजून आपण वाटून घेतलंय. हे चांगलं परतून घ्यायचे आपल्याला तेल सुटेपर्यंत. आता याच्यात मीठ घालून घेऊया चवीनुसार. आपण पहिलं पण मीठ घातलेलं आहे. हे बघा, 5-6 मिनिटात छान असं तरी सुटलेली आहे, तेल सुटलेलं आहे, तरी नाही तेल सुटले. आता आपण हे शिजवलेलं चिकन घालून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे पहा, आता याच्यावर झाकण ठेवून देऊया 2-3 मिनिट. आता आपण चेक करूया.
हे बघ, छान असा कलर मस्त आलेला आहे आणि चवीला पण तेवढंच छान लागतं ते. खरडा हा झणझणीत असा तिखट मस्त भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा, कशाबरोबर पण खा, छान लागतो. भाताबरोबर पण आपण असं खाऊ शकतो. तर यात आहे ना आपण थोडंसं तूप घालूया, म्हणजे खरड्याला चमक पण येते आणि चवीत पण छान लागतो. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. एकदा करून पहा आणि मग सांगा मला वाटलंच तर किती छान लागतो तो, झणझणीत असा छान लागतो. हे पहा, बटर पण घालू शकता तुम्ही. एकदम टेस्टी झणझणीत असा आपला खरडा तयार झालेला आहे. हे पहा, आपली ही रेसिपी तयार. कुणी नवीन असेल तर त्यांनी नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझ्या रोजचे व्हिडिओ पाहायला मिळतील. माझ्या रेसिपीचे नोटिफिकेशन येतील तुम्हाला पहिल्यांदा. खरडा चिकन आपलं तयार झालेलं आहे.